हे blouse मी असं शिवणार आहे की हा जो गळा, ही जी डिझाईन आहे ही मी बॅकला घेणार आहे, तर मागे बंद गळ्याचं हे blouse होईल. या स्लीव्ज आहेत आणि इथे मी फ्रंट कट करणार आहे प्रिन्सेस विदाऊट योकचा. तर हा दोन इंचाचा गळा मागे चालतो, म्हणजे डिझाईन पण राहते आणि आपल्याला व्यवस्थित अशी फिनिशिंगसुद्धा इथे मिळू शकते. आणि जर तुम्हाला हे फ्रंटला घ्यायचं असेल तर इथे तुम्हाला फोर टक्सच करावं लागेल, प्रिन्सेस तुम्ही इथे शक्यतो करू शकत नाही. त्याचप्रमाणे जे मेन फॅब्रिक आहे त्यालासुद्धा तुम्हाला प्रेस करून घ्यायची आहे. मेन फॅब्रिकला प्रेस करताना तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की कापड जे आहे ते कुठल्या प्रकारचं आहे, कारण की कापडाप्रमाणे आपल्याला इस्त्रीचं जे टेम्परेचर आहे ते सेट करायचं असतं, नाहीतर काय होतं की कापड हे जळू शकतं. हे खूप नाजूक कापड आहे, त्यामुळे मी इस्त्री बंद करून टाकलेली आहे आणि फक्त ह्याच्यावरती आता फिरून घेते आहे. खूप नाजूक पातळ असं सिल्कचं हे कापड आहे. तर शिफॉन, जॉर्जेट असे जे कापड असतात त्याला तुमची, तुमची जी प्रेस आहे ती अगदी कमी हीट झालेली पाहिजे, अगदी कमी हीट झालेली असेल. जर तुमची प्रेस व्यवस्थित हीट होत नसेल तर तुम्ही प्रेसला गरम होऊ द्या आणि इस्त्रीचं जे मेन बटन आहे ते बंद करून टाका आणि कोमट झालेली जी इस्त्री आहे ती तुम्ही अशी फिरवून घ्यायची आहे, म्हणजे कापड जळायची सुद्धा भीती राहत नाही, कारण आपण बटन बंद केलेलं असतं. एम्ब्रॉयडरीमुळे कापड जे आहे ते श्रिंक झालेलं असतं, तुम्हाला दिसत असेल तर याला इस्त्री करताना थोडंसं तुम्ही ओढून घ्यायचं आहे असं व्यवस्थित. हे बघा, थोड्याशा चुण्या तुम्हाला इथे दिसत असतील, ते कापड श्रिंक झाल्यामुळे असतं. मागच्या आणि पुढच्या दोन्ही साईडने व्यवस्थित इस्त्री करून घ्यायची आहे.
आता इथे जे आहे ते मी मिडलला मार्क करून घेतलेला आहे आणि हा जो आहे मिडलचा अस्तरचा मिडल तो मी इथे व्यवस्थित असा ठेवून घेणार आहे आणि गळ्याला अशी शिलाई करून घेणार आहे आणि पलटी करणार आहे.
बाही जी आहे त्याला अस्तर लावून झालेले आहेत, बॅक पण तयार झालेला आहे. फ्रंटला अगदी थोडं थोडं कापड शिल्लक होतं तर तिथे इथे मी ॲडजस्ट केलेलं आहे. प्रिन्सेस विदाऊट योक असं मी हे cutting केलेलं आहे, तर इथे ॲडजस्ट केलेलं आहे आणि मी आता हे अस्तर मेन फॅब्रिकला जोडून घेणार आहे.
आता इथे हा जो बॅक आहे याला जो नेक आहे तो आपण फिनिश करून घेतलेला आहे मागून पुढून संपूर्ण असा. ठीक आहे, हे पलटी करून घेतलं होतं, हा फिनिश केलेला आहे. मग आता फ्रंटला काय करायचं, कारण की शोल्डरला आपण जेव्हा जोडतो ती शिलाई जी आहे ती दिसली नाही पाहिजे blouse घातल्यानंतर. तर मग काय करायचं की जे मेन फॅब्रिक असतं त्याच्या क्रॉस पट्ट्या आपण कट करून घ्यायच्या. गळ्याला पुरतायत का ते आपल्याला बघायचं आहे. आयहुक पट्टी ऑलरेडी मी इथे जोडून घेतलेली आहे. थोडंसं हे एक्स्ट्रा बाहेर राहू द्यायचं आणि ही पट्टी जी आहे ती आपण ओढून लावतो म्हणून अशी थोडीशी ओढून बघायची. ही इथे पुरते आहे, दुसरी पण पुरते आहे का ते बघायचं, नसेल पुरत तर जॉईन करून घ्यायचं. इथे तुम्ही अस्तरची सुद्धा घेऊ शकता, पण मी बऱ्याच वेळा मी जास्त करून मेन फॅब्रिकची घेते, कारण पट्टी आतमध्ये टाकल्यानंतर जरी दिसली तरी काही हरकत नाही, थोडीफार किंचित अगदी दिसू शकते, तर ती जरी दिसली तरी ती मेन फॅब्रिकची असते, त्याच्यामुळे ते ऑड नाही दिसत, त्यामुळे मी मेन फॅब्रिकची लावते पट्टी. तर आता जी <clears throat> हातशिलाई असते, हातशिलाईची पट्टी आपण इथे लावून घेणार आहे.
इथे लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट ती म्हणजे की जेव्हा आपण बॅक आणि फ्रंट जोडतो तेव्हा ही शोल्डर पट्टी दोघांची सारखी आली पाहिजे, तर आपल्याला ते नीट लक्षात ठेवायचं आहे. तर हे जे आहे इथे हे असं जॉईन करून बघायचं, अजून आपली बाही जोडलेली नाही आहे, तर इथेही येते आहे, इथे मी खूण करून घेते, तिथून आपल्याला लावायला सुरुवात करायची आहे ही क्रॉस पट्टी. म्हणजे काय होतं की क्रॉस पट्टी जोडल्यानंतर हे जे शोल्डर आहे हे बरोबर आपलं जॉईन होतं. जर आपण थोडंसं मागे पुढे केलं तर आपण हे असं जोडून घेतो, ठीक आहे, जोडून आपण घेतो, हरकत नाही. आणि हे जे एक्स्ट्राचं जे कापड पाव अर्धा इंच जे असतं ते आपण कट करून घेतो, पण तसं करायचं नाही. त्यामुळे काय होतं की हे जे शोल्डर आपण घेतलेलं असतं पाच साडेपाच सहा जे काय शोल्डर असेल ते कमी होऊन जातं. त्यामुळे गळपट्टी लावताना एक नेहमी लक्षात ठेवायचं की दोघं हे जे शोल्डर आहे हे जोडले गेले पाहिजे एकमेकांना. म्हणून मी इथे ही अशी एक खूण करून घेतलेली आहे. दुसऱ्या साईडला सुद्धा मी तसंच करेल, सुरुवात करणार आहे. थोडंसं एक्स्ट्रा हे बाहेर ठेवायचं आहे. आणि पट्टी लावायच्या अगोदर आय हुकची पट्टी आहे, आय हुकची जी पट्टी आहे ती सारखी आहे का ते सुद्धा एकदा चेक करून घ्यायचं आहे. तर इथे आय आणि हुकची पट्टी अगदी सारखी आलेली आहे. तर मी आता लावायला सुरुवात करणार आहे. असं आपल्याला मध्ये मध्ये बऱ्याच गोष्टी चेक कराव्या लागतात, म्हणजे आपलं जे blouse आहे ते अगदी व्यवस्थित बसतं. लॉक करून घेतलं आहे स्टिच. ही पट्टी ओढायची आपल्याला, गळा ओढायचा नाही. गळा लावताना आपल्याला असा एल शेपमध्ये बोट ठेवायचा आहे, हात ठेवायचा आहे आणि फिरवायचा आहे. आणि या हाताने, उजव्या हाताने पट्टी ओढायची आणि डावा हात एल शेपमध्ये ठेवायचा आहे. अगदी अगदी हळूहळू शिवते आहे मी. हे लावून झाल्यानंतर आपल्याला इथे थोडे कट्स द्यायचे आहेत. फक्त जो गोलाकार आहे तेवढ्यावरच कट द्यायचे आहेत, व्यवस्थित द्यायचे, अगदी सावकाश हळूवार, अजिबात घाई करायची नाही आहे. त्यानंतर हे असं फोल्ड करून हात शिलाईची जी पट्टी असते आपली नॉर्मल, हे असं फोल्ड करून हात शिलाईची पट्टी आपल्याला स्टिच करून घ्यायची आहे. आता हे जे फ्रंटचे जे दोघं आहेत गळपट्टी त्या मी लावून घेतलेल्या आहेत. आता आपण फ्रंट आणि बॅक हे दोघं जोडून घेऊया. असे ठेवलेले आहेत. आता जे मी सांगितलं तुम्हाला की बॅक जो आहे तो फिनिश्ड आहे आपला, आपण पलटवून घेतलेला होता, असा हा फिनिश आहे आणि हा फिनिश नाही आहे, तर ही पट्टी लावून घेतलेली आहे आपण. आता पुढचं बघा काय करायचं आहे.
आता आपल्याला व्यवस्थित हे शोल्डरला शोल्डर हे जॉईन करायचं आहे असं. आणि ही जी एक्स्ट्राची पट्टी निघालेली असते ही ही एक्स्ट्राची पट्टी आपल्याला ही अशी फोल्ड करायची अशी इथे आणि शिवून घ्यायचे. व्यवस्थित शिवून घेतलेलं आहे. अजून एक व्यवस्थित शिवून घेतलेलं आहे. आता आपण सुलट करून बघूया की फिनिशिंग कशी येते आहे. तर ही अशी फिनिशिंग आहे आणि ही जी पट्टी आहे ही आपण आतमध्ये वाळून हिला आतमध्ये फोल्ड करून हिला हातशिलाई करणार आहे. तर ही अशी फिनिशिंग दिसते आणि आतल्या साईडने बघूया तर आतल्या साईडने हे असं दिसणार आहे. हा थोडासा भाग जर आपण कट केला, कारण की इथे हे जे वर्क आहे बॅकचं त्यामुळे ते थोडंसं जाड होतं आहे, तर थोडंसं अगदी किंचित मी कट केलेलं आहे आणि हे असं फोल्ड करून आपण हातशिलाई करणार आहे. म्हणजे काय होतं की हे जे आहे हे मार्जिन हे blouse घातल्यानंतर बाहेर दिसत नाही, एवढ्यासाठीच आपल्याला हे करायचं आहे. आता ही हातशिलाईची जी पट्टी आहे त्या हातशिलाईच्या पट्टीच्या ऐवजी तुम्ही कॅनव्हासची पट्टी लावू शकता, ठीक आहे. म्हणजे ती एवढी एवढी येईल, ठीक आहे. म्हणजे अजून तुम्हाला हवं तसं फिनिशिंग इथे दिसू शकतं. इथे मी हातशिलाई करून घेणार आहे. दोन्ही ऑप्शन आहे तुमच्याकडे, तुम्ही हातशिलाई किंवा कॅनव्हास दोघांपैकी कुठलंही लावा, पद्धत सेम राहणार आहे. की शिवताना आपल्याला जी एक्स्ट्राची आपण कॅनव्हासची लावतो किंवा <clears throat> साधी ही पट्टी तुम्ही लावली तर ही त्याला कवर करून टाकायची आहे. दोन्ही साईडला मी असंच हे फिनिशिंग करून घेणार आहे.